मिरवाड गावचे सुपुत्र सुभेदार उत्तम लवटे भारतीय सेनामधून निवृत्त होऊन गावी आगमन. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील गाव मिरवाड लवटेवाडीचे सुपुत्र, 30 वर्ष भारतीय सेनामधून सुभेदार श्री उत्तम सदाशिव लवटे साहेब मायभूमी आगमन आणि भव्य सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. दिनांक 1/1/2025 वार बुधवार रोजी साजरा करण्यात आला. उपस्थित मिरवाड गावातील भारतीय माजी सैनिक संघटना सांगली जिल्हा व भारतीय मीडिया फाउंडेशन सांगली जिल्हा पदाधिकारी मेजर शिवाजी नाईक व पोलीस टाइम्स वार्ताहर मेजर गायकवाड साहेब, कॅप्टन साहेब सुभाष मासाळ साहेब, सुभेदार वाघमोडे साहेब व सुभेदार बंडगर साहेब हे मिरवाड गावातील ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड.
आज पहिल्यांदा सर्वांना नमस्कार. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपले गावचे सुपुत्र मोठे वस्तीचे श्री उत्तम लवटे 30 वर्षाची
ते काय ना
सैनिकी सेवा करून आपल्या मायभूमीत ते परत आले आहेत. त्यामुळे त्यांचा आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना सत्कार करणं हे आमचं एक कर्तव्य आहे, कारण ते आमचे भूमिपुत्र आहेत आणि अशीच सेवा त्यांनी देशाची चांगली केलेली आहे. आणि त्याबद्दल आपल्याला त्यांच्या या सेवेचं एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं श्री हंडे सरांना सांगतो की त्यांना एक पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार करावा असं त्यांना.
बोला भारत माता की जय.
साहेबांना सांगा.
तर आपण आलेलो आहे मिरवाड गाव. तर इथे नवीनतम सेवानिवृत्त झालेले उत्तम सदाशिव लवटे साहेब, सुभेदार उत्तम सदाशिव लवटे साहेब, तर त्यांनी आता निवृत्त होऊन आपल्या गावी वापस आलेला आहे. त्यांनी RT रेजिमेंटमध्ये 30 वर्ष कंप्लीट करून आपल्या गावी परत आलेले आहेत. त्यांना पहिलं तर अभिनंदन. सर, तुम्ही तुमच्या 30 वर्षाच्या कालावधीत काय काय चीजांना तुम्ही अनुभव घेतला, हे तर आपल्या दर्शकांना सांगा.
सर, 30 वर्षाच्या माझ्या सर्व्हिसमध्ये टोटल माझी सर्व्हिस म्हणजे जम्मू काश्मीर, अरुणाचल, लेह लडाख या ठिकाणी मी सर्व्हिस केलेली आहे आणि माझी ज्यादातर सर्व्हिस एस्टॅब्लिशमेंटमध्ये गेलेले इन्स्ट्रक्टर म्हणून. मी IMA Dehradun, पुन्हा JLA Bareilly, RT centre नाशिकमध्ये इन्स्ट्रक्टर राहिलेले आहे. जास्त करून माझे आर्मीचे कोर्स आहेत आणि टोटल सर्व्हिस माझी म्हणजे अशी अगदी सन्मानपूर्वक गेलेली आहे आणि 30 वर्ष सर्व्हिस करून करून मी पेन्शन आलो. Thank you.
Thank you.
Bharat माता की जय.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you sir.